那那那个。啊啊啊啊啊 नमो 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 नमो

कीर्तनाला त्यांच्या लक्ष माझे माले कीर्तन झालं जाधव यांचे प्रकार दोन आहे जितके गुण पाहिजे ते सगळे गुण त्यांच्यामध्ये मृत्यू चालवणाऱ्या नाही। आणि त्यांचं जीवन वाहतोय

जे गृहस्थी होते ते पूर्ण काम होते आणि जे ब्रह्मचारी होते ते निष्काम होते संचालक निष्काम पाहिजे आणि पूर्ण काम पाहिजे मग समाज घडत असतो तेव्हा थोड भारत जे काम केले त्या कामाला गोलेच्या नात्यानं